16व्या वर्ष धोक्याचं नाही, 16व्या वर्ष मोक्याचं आहे. कारण हा मोका फार सुंदर आहे, ही संधी फार सुंदर आहे, कारण की या संधीचं सोनं करण्याचं काम आज सगळ्या कित्येक जणांनी केलंय. 16व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना जेवढी काही महापुरुष होऊन गेले, जेवढे काही असामान्य व्यक्तिमत्व होऊन गेले, त्या सगळ्यांनी 16व्या वर्षामध्ये संकल्प केलेला आहे, निश्चय केलेला आहे. सिंधू नदीच्या उगमापासून कावेरीच्या संगमापर्यंत हे स्वराज्य तयार करेल ही शपथ घेणारे छत्रपती शिवबा किती वर्षाचे होते? 16 वर्षाचे होते. दुरितांची तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जोजल वंशी तोते लाहो प्राणी जात, असं लिहिणारे संत ज्ञानेश्वर हे किती वर्षाचे होते? 16 वर्षाचे होते. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभा करून या जगाला, या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देईल हे सांगणारे सावरकर 16 वर्षाचे होते. दहावीची मेरिटमध्ये आले म्हणून वस्तीमध्ये सत्कार ठेवला होता आणि केळुसकर गुरुजींनी एका लहानग्या 16 वर्षाच्या पोराला बुद्धाचं चरित्र गिफ्ट म्हणून दिलं होतं. ते पुस्तक वाचून या समाजामध्ये असलेली विषमता दूर करून या संपूर्ण भारतामध्ये एक समानता येईल, इथल्या गोरगरीब कष्टकरी माणसांना न्याय देईल, यासाठी भारतात संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 16व्या वर्षामध्ये त्या पुस्तकातून प्रेरणा घेतली होती. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमचा 16वं वर्ष आहे, तुम्ही नेमकं काय संकल्प करता? तुमच्या मनामध्ये काय निश्चय आहे? कारण की हा जो टर्निंग पॉईंट आहे तो पुढे फक्त ऍडमिशन घेण्यासाठी नाही, तर तुमचं करिअर डिसाईड करण्याचा हा सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण दहावीचं वर्ष म्हणजे बोर्डाचं वर्ष, आणि आपण असं म्हणतो की दहावीचा हा अथांग सागर वगैरे आहे, त्यातून आपल्याला पार व्हायचं आहे. निश्चित आहे, कारण की स्पर्धा खूप मोठी आहे. आणि जर का समुद्रामध्ये तुम्हाला पोहायचं असेल किंवा या तीराकडून त्या तीराकडे जायचं असेल ना, तर एक तर चांगली नाव आपल्याला लागेल किंवा चांगलं जहाज आपल्याला लागेल. chate coaching classes माध्यमातून एक मजबूत असं जहाज तुम्हाला मिळालेलं आहे. त्या जहाजेवरचे सगळे नावाडी म्हणजे आम्ही शिक्षक आहे. आणि किती वारा आला, किती पाऊस आला, किती लाट आल्या तरी जहाज पलीकडे जाण्याचं काम हा त्या जहाजाचा कॅप्टन करत असतो. आणि प्राध्यापक नितेश ससाने सरांच्या नावाने आपल्याला जो कॅप्टन मिळालेला आहे, तुमची नाव दहावीच्या पलीकडे गेल्याशिवाय राहणार नाही हा शब्द.